1946 ते 1950 या कालखंडामध्ये भारतीय राज्यघटना तयार झाली. भारतीय राज्यघटना तयार करताना या देशामध्ये जे घटनाकार असतील किंवा मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा इतर सदस्य असतील, या सदस्यांनी भारतीय राज्यघटना तयार करताना इतर देशांच्या राज्यघटनेतून अनेक गोष्टी घेतलेल्या आहेत. म्हणून आज आपण भारतीय राज्यघटनेवर कोणकोणत्या विदेशी राज्यघटनेचा प्रभाव आहे आणि भारतीय घटनाकारांनी जगातल्या इतर देशांच्या घटनेकडून कोणकोणत्या गोष्टी घेतलेल्या आहेत याची सविस्तर चर्चा जी आहे ती सविस्तर चर्चा आज आपण करणार आहोत. भारतीय राज्यघटनेवर सर्वाधिक प्रभाव जर कोणत्या राज्यघटनेचा असेल तर तो इंग्लंडच्या राज्यघटनेचा, कारण इंग्रजांचं या देशावर जवळपास 150 ते 200 वर्ष राज्य होतं आणि इंग्रजांचं राज्य असताना इंग्रजांनी या देशाचं लोकशाहीकरण करण्याचा प्रयत्न हा केलेला दिसून येतो. म्हणून ब्रिटिश काळापासून इंग्रजांनी वेगवेगळे जे कायदे केले किंवा जी शासन व्यवस्था या देशामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामुळे भारतीय राज्यघटनेमध्ये सर्वात जास्त गोष्टी इंग्लंडच्या राज्यघटनेकडून घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सर्वात पहिली गोष्ट की आपल्या देशामध्ये जी संसदीय लोकशाही आपण स्वीकारलेली आहे, ही संसदीय लोकशाही आपण इंग्लंडच्या राज्यघटनेकडून स्वीकारलेली आहे. कारण इंग्लंड हा जो देश आहे हा संसदीय लोकशाहीचा जनक असलेला देश मानला जातो. याशिवाय भारतामध्ये जी कायदे निर्मितीची जी प्रक्रिया आहे, संसदेमध्ये जो कायदा तयार केला जातो, ही कायदे निर्मितीची प्रक्रिया देखील आपण इंग्लंडच्या घटनेकडून घेतली आहे. त्यानंतर कायद्याचं राज्य ही जी इंग्लंडमधले विचारवंत प्राध्यापक डायसी यांनी मांडलेली आहे, ही कायद्याचे राज्य ही जी संकल्पना आहे, ही संकल्पना देखील आपण इंग्लंडच्या घटनेमधून घेतली आहे. याशिवाय संघराज्य असूनही भारतामध्ये एकेरी न्यायव्यवस्था, एकेरी नागरिकत्व चा स्वीकार केलेला आहे. वास्तविक संघराज्य असलेल्या देशांमध्ये दुहेरी नागरिकत्व असतं, दुहेरी न्यायव्यवस्था असते, पण तरीही इंग्लंडच्या घटनेच्या प्रभावातून एकेरी नागरिकत्व आणि एकेरी न्यायव्यवस्था याचा स्वीकार केलेला आहे. तसंच संसद सदस्यांना जे विशेष अधिकार आहेत या विशेष अधिकार देखील आपण इंग्लंडच्या घटनेच्या प्रभावाने घेतले आहेत. याशिवाय मंत्रिमंडळ किंवा पंतप्रधान पद यांची जी निर्मिती आहे ते देखील इंग्लंडच्या घटनेच्या प्रभावातून केलेली आहे किंवा याच्याबद्दलच्या अनेक गोष्टी ज्या आहेत ते इंग्लंडच्या घटनेकडून घेतलेल्या आहेत. म्हणून भारताच्या राज्यघटनेवर इंग्लंडची जी राज्यघटना आहे किंवा इंग्लंडच्या पार्लमेंटने केलेले वेगवेगळे जे कायदे आहेत या कायद्याच्या माध्यमातून अनेक गोष्टी घेतलेल्या आहेत. म्हणून भारताच्या राज्यघटनेवर सर्वाधिक प्रभाव जर कोणत्या देशाच्या राज्यघटनेचा असेल तर तो इंग्लंडच्या राज्यघटनेचा आहे. त्यानंतर भारतीय राज्यघटनेमध्ये सर्वाधिक जास्त इंग्लंडच्या खालोखाल जर कोणत्या देशाच्या राज्यघटनेचा प्रभाव आहे तर तो अमेरिकन राज्यघटनेचा आहे. कारण भारताच्या राज्यघटनेच्या पहिल्या कलमामध्ये जी संघराज्य शासन पद्धती आपण स्वीकारलेली आहे, ही संघराज्य शासन पद्धती हिची मूळ कल्पना आपण अमेरिकेच्या राज्यघटनेकडून स्वीकारली आहे. याशिवाय भारतीय राज्यघटनेच्या 12 ते 35 कलमामध्ये जे मूलभूत हक्क आहेत हे या मूलभूत हक्कांवर देखील अमेरिकेच्या घटनेचा प्रभाव आहे. तसंच न्यायालयीन पुनर्विलोकनाची कल्पना, कायदेमंडळ आणि कार्यकारी मंडळ यांनी एखादा घटनाबाह्य कायदा केला असेल तर तो रद्द करण्याचा न्यायालयीन पुनर्विलोकनाचा अधिकार किंवा घटनेचं सर्वोच्च स्थान, कारण अमेरिकेमध्ये संसद सार्वभौम नाही तर घटना सर्वश्रेष्ठ आहे. आपल्या देशात देखील संसदेपेक्षा घटनेचे श्रेष्ठत्वाला मान्यता दिली आहे, ही गोष्ट अमेरिकेकडून घेतलेली आहे. त्यानंतर निर्वाचित राष्ट्रपती पद निर्वाचित करण्याची पद्धत, न्यायमंडळाचे स्वातंत्र्य, तसंच न्यायाधीश, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती यांना बडतर्फ करण्यासाठी जी महाभियोगाची पद्धत आहे ती पद्धत किंवा भारतीय राज्यघटनेचा जो सरनामा आहे याच्यामध्ये देखील अनेक गोष्टी अमेरिकन राज्यघटनेच्या प्रभावाने आलेल्या आहेत. म्हणून इंग्लंडच्या राज्यघटनेच्या खालोखाल जर दुसऱ्या कोणत्या राज्यघटनेचा भारतीय राज्यघटनेवर प्रभाव असेल तर तो आहे अमेरिकेच्या घटनेचा. याशिवाय रशियाच्या राज्यघटनेमधून देखील आपण काही गोष्टी घेतलेल्या आहेत. 1976 मध्ये जी 42वी घटना दुरुस्ती झाली, या 42व्या घटना दुरुस्तीच्या माध्यमातून भारतीय राज्यघटनेमध्ये 10 मूलभूत कर्तव्यांचा समावेश हा केलेला आहे. तर मूलभूत कर्तव्यांची जी कल्पना आहे ती रशियाच्या राज्यघटनेकडून घेतलेली आहे, कारण मूळ राज्यघटनेमध्ये कर्तव्य नव्हती, फक्त हक्क होते. परंतु 25 वर्षाचा अनुभव लक्षात घेता भारतीय लोकांमध्ये हक्काप्रती जाणीव निर्माण झाली आणि कर्तव्य विसरले. म्हणून लोकांना कर्तव्याची जाणीव करून देण्यासाठी घटनेमध्ये मूलभूत कर्तव्य ही समाविष्ट केलेले आहेत आणि या कर्तव्यांचा समावेश रशियन राज्यघटनेच्या प्रभावातून झालेला आहे.
त्यानंतर स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही जी फ्रेंच राज्यक्रांतीने दिलेली त्रिसूत्री आहे ही फ्रेंच राज्यघटनेकडून आपण घेतलेली आहे. कारण भारतीय राज्यघटनेने या तिन्ही मूल्यांना अत्यंत महत्वाचं स्थान दिलेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या स्वातंत्र्याचा उल्लेख केलेला आहे, समतेचा उल्लेख केलेला आहे आणि या देशामध्ये बंधुता जी आहे ती बंधुता निर्माण करण्याचा प्रयत्न जो आहे तो निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला दिसून येतो. फ्रेंच राज्यघटनेनंतर भारताच्या राज्यघटनेवर प्रभाव असलेली पुढची जी राज्यघटना आहे ती आयर्लंडची राज्यघटना. कारण आपल्या देशाच्या राज्यघटनेमध्ये मार्गदर्शक तत्वाची म्हणजे राज्याच्या धोरणाच्या मार्गदर्शक तत्वाची जी कल्पना आहे, जी 36 ते 51 कलमामध्ये जी मार्गदर्शक तत्वे आहेत, ही मूळ कल्पना आपण आयर्लंड नावाचा जो देश आहे तिथल्या राज्यघटनेकडून घेतलेली आहे. याशिवाय राष्ट्रपतीची निर्वाचन मंडळाची जी व्यवस्था आहे की राष्ट्रपतीसाठी जे इलेक्ट्रो कॉलेज किंवा जे निर्वाचन मंडळ निर्माण केलं जातं, ज्याच्यात 3 लोकांना मतदानाचा अधिकार आहे, लोकसभा निर्वाचित सदस्य, राज्यसभा निर्वाचित सदस्य आणि विधानसभा निर्वाचित सदस्य. तर ही निर्वाचन मंडळाची कल्पना आयर्लंडच्या घटनेकडून घेतली आहे. तसंच आणीबाणीच्या तरतुदी किंवा राज्यसभेमध्ये कला, साहित्य, विज्ञान या समाजसेवा या क्षेत्रामधल्या 12 लोकांची नेमणूक करण्याची पद्धत जी राज्यसभेमध्ये राष्ट्रपती नेमतो आणि विधान परिषदेमध्ये राज्यपाल नेमतो, तर वेगवेगळ्या क्षेत्रामधल्या तज्ज्ञ लोकांची नेमणूक करण्याची जी पद्धत आहे ती देखील ही आपण आयर्लंडच्या राज्यघटनेकडून घेतलेली आहे. यानंतर भारताच्या राज्यघटनेवर पुढचा प्रभाव असलेली राज्यघटना आहे ती म्हणजे दक्षिण आफ्रिकेची राज्यघटना. आपल्या देशाच्या राज्यघटनेच्या 368व्या कलमामध्ये जी घटना दुरुस्तीची पद्धत दिलेली आहे, या घटना दुरुस्तीच्या पद्धतीचा स्वीकार आपण आफ्रिकेच्या राज्यघटनेच्या प्रभावातून केलेला आहे. आणि आपल्या देशाच्या राज्यघटनेमध्ये 3 मार्गाने दुरुस्ती होते, साध्या बहुमताने, महत्वाच्या गोष्टी विशेष बहुमताने आणि ज्या अत्यंत महत्वाच्या आहेत, केंद्र राज्याशी निगडीत आहेत, ते विशेष बहुमत आणि निम्म्या राज्यांच्या मान्यतेने होते. ही मूळ कल्पना दक्षिण आफ्रिकेच्या घटनेवरून घेतली आहे. त्यानंतर वायमर प्रजासत्ताक, पहिल्या महायुद्धानंतर जर्मनीचा पराभव झाल्यानंतर मित्र राष्ट्रांनी जर्मनीमध्ये वायमर प्रजासत्ताक निर्माण केलं. या वायमर प्रजासत्ताकाच्या राज्यघटनेकडून आपण राष्ट्रपतीचे जे आणीबाणीचे अधिकार आहेत, 3 प्रकारचे आणीबाणीचे अधिकार राष्ट्रपतींना आहेत, राष्ट्रीय आणीबाणी, राज्य आणीबाणी आणि आर्थिक आणीबाणी. हे राष्ट्रपतीला असलेले जे आणीबाणीचे अधिकार आहेत याची मूळ कल्पना आपण पहिल्या महायुद्धानंतर निर्माण झालेल्या वायमर प्रजासत्ताकाच्या राज्यघटनेतून घेतलेली आहे.
त्यानंतर आपल्या देशाच्या राज्यघटनेवर ऑस्ट्रेलियन राज्यघटना जी आहे तिचा देखील प्रभाव दिसून येतो. तर ऑस्ट्रेलियन राज्यघटनेवरून काय काय घेतलेलं आहे? तर भारतामध्ये जे केंद्र राज्य संबंध आहे किंवा केंद्र राज्य अधिकार विभागणी जी आहे की वेगवेगळ्या तीन विषय सूच्या दिल्या आहेत, केंद्र सूची, राज्य सूची, समवर्ती सूची. तर ही जी अधिकार विभागणीची कल्पना आहे किंवा समवर्ती सूचीची जी कल्पना आहे ती ऑस्ट्रेलियाच्या घटनेवरून घेतली आहे. त्यानंतर संसदेचे जे दोन्ही सभागृह आहेत या दोन्ही सभागृहामध्ये एखाद्या विधेयकावरून मतभेद झाले तर दोन्ही गृहांचं संयुक्त अधिवेशन बोलवण्याचा अधिकार राष्ट्रपतीला आहे. तर ही संयुक्त अधिवेशनाची जी कल्पना आहे, ही संयुक्त अधिवेशनाची कल्पना बोलवण्याची कल्पना आपण ऑस्ट्रेलियन राज्यघटनेकडून घेतली आहे. आणि याशिवाय कॅनडाची जी राज्यघटना आहे या राज्यघटनेकडून देखील काही गोष्टी घेतल्या आहेत. मग कॅनडाच्या राज्यघटनेकडून कोणत्या गोष्टी घेतल्या आहेत? केंद्रप्रधान संघराज्य. भारतामध्ये संघराज्य आहे पण ते अमेरिकेसारखं नाही, कारण अमेरिकेच्या संघराज्यामध्ये केंद्र आणि घटक राज्य यांना समान अधिकार आहेत. पण आपल्या देशामध्ये जे संघराज्य आहे त्याच्यात केंद्रप्रधान संघराज्य आहे, कारण केंद्राला जास्त अधिकार दिले आहेत. आणि केंद्रप्रधान संघराज्य ही कॅनडाच्या घटनेचं वैशिष्ट्य आहे आणि कॅनडाच्या घटनेचा आदर्श लक्षात घेऊन आपण केंद्राला जास्त अधिकार दिले, राज्याला कमी अधिकार दिले. तसंच सर्वोच्च न्यायालयाला जो सल्ला देण्याचा अधिकार आहे, सल्लादायी अधिकार क्षेत्र आहे, ही मूळ कल्पना देखील कॅनडाच्या घटनेकडून घेतलेली आहे. म्हणजे सर्वोच्च न्यायालय राष्ट्रपतींना कायदेविषयक सल्ला देऊ शकतात. अर्थात हा सल्ला राष्ट्रपतींवर बंधनकारक नसतो, पण तरी देखील महत्वाच्या प्रसंगामध्ये राष्ट्रपती हा सल्ला घेत असतो. तर अशा पद्धतीने भारताच्या राज्यघटनेमध्ये इंग्लंडची राज्यघटना, अमेरिकेची राज्यघटना, रशियाची राज्यघटना, फ्रान्सची राज्यघटना, आयर्लंडची राज्यघटना, दक्षिण आफ्रिकेची राज्यघटना, वायमर प्रजासत्ताकाची राज्यघटना, ऑस्ट्रेलियाची राज्यघटना आणि कॅनडाची राज्यघटना, एवढ्या राज्यघटनेमधून काही काही गोष्टी आपण घेतलेल्या आहेत, परंतु या घेताना जशाच तशा घेतलेल्या नाहीत. आता उदाहरणार्थ इंग्लंडकडून आपण संसदीय लोकशाही स्वीकारली, पण जशीच तशी स्वीकारलेली नाही. इंग्लंडमध्ये राजा ही संस्था आहे, भारतामध्ये राजाऐवजी आपण राष्ट्रपती पद निर्माण केलेलं आहे. कारण या गोष्टी घेताना आपल्या देशाच्या घटनाकारांनी विशेषतः भारतीय परिस्थितीप्रमाणे तिच्यात बदल केलेला आहे. म्हणजे जशीच तशी आपण नकल केलेली नाही, ज्या गोष्टी आपल्या देशाच्या परिस्थितीला सूट होतील अशाच गोष्टी स्वीकारलेल्या आहेत किंवा स्वीकारताना आपल्या देशाच्या परिस्थितीप्रमाणे त्याच्यात काही चेंजेस किंवा बदल जे आहेत ते बदल केलेले आहेत. तर या पद्धतीने भारतीय राज्यघटना जी आहे त्या राज्यघटनेवर इतर देशांच्या राज्यघटनेचा काय प्रभाव आहे किंवा इतर देशांच्या राज्यघटनेमधून काय काय घेतलेलं आहे याची चर्चा आपण सविस्तर केलेली आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावा, शेअर करावा माझं चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचा बटन दाबण्यास विसरू नका, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवनव्या व्हिडिओंची नोटिफिकेशन जे आहे ते नोटिफिकेशन प्राप्त होईल. मी घटनेवर याआधीही अनेक व्हिडिओ बनवलेले आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये आणि आय बटनमध्ये देणार आहे, तेही व्हिडिओ तुम्ही माझ्या चॅनलवर पाहू शकता.